नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे प्रताप, कल्पना आणि पूर्णाजी हे तिघेही हॉलमध्ये बसलेले असतात.
नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे प्रताप, कल्पना आणि पूर्णाजी हे तिघेही हॉलमध्ये बसलेले असतात.
त्यावेळी पूर्णाजी अशी इच्छा व्यक्त करते की मला थोडंसं आईस्क्रीम खाण्याची इच्छा होत आहे आणि लाडानेच ती म्हणते की एवढ्याच्या आईस्क्रीमने मला काहीच होणार नाही, माझी शुगरसुद्धा अगदी नॉर्मल आहे.
त्यावेळी पूर्णाजी अशी इच्छा करतात की मला थोडंसं आईस्क्रीम खाण्याची इच्छा होत आहे आणि लाडानेच.
त्यावेळी कल्पना विचारते, हो का, तुम्हाला अजून आईस्क्रीम खायचं आहे का, शुगर वाढवायची आहे का? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की मी तुझी सासू आहे की तू माझी सासू आहेस गं, एवढंच आईस्क्रीम मागितलं तर तेही देत नाही आहेस. त्यावेळी प्रताप हसतो आणि म्हणतो, अगं पूर्णाजी, नुसती सासू नाही, ही छळकुटी सासू आहे, छळकुटी. तेव्हा कल्पना हसतच विचारते, का हो, काय म्हणताय? तेव्हा प्रताप म्हणतो, सॉरी अगं, असं म्हणून तो कान पकडतो. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की अरे तू काय म्हणतोस, तुझ्या बायकोला समजाव अगोदर. प्रताप म्हणतो, नाही या बाबतीत मी काहीच तुझी हेल्प करू शकणार नाही आहे. तेव्हा पूर्णाजी देखील हसत असतात आणि म्हणतात, प्रताप तुझीसुद्धा कमाल आहे बघ, मला कळतच नाही काय येते. त्यावेळी अर्जुन आणि सायली दोघे तिथे आलेले असतात. सर्वांसमोर येऊन हॉलमध्ये उभे असतात. प्रताप म्हणतो, अरे मला वाटलंच होतं की तुम्ही घरी जेवायला येणार आहात. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, आज ते क्लायंटकडे डिनर डेटला गेलो होतो ना, तिथे गेल्यानंतर समजलं. तेव्हा तो म्हणतो, आम्ही तिकडूनच जेवून आलेलो आहे. अर्जुन सुभेदार नक्की काय चीज आहे हे यावेळी पूर्णाजी आणि कल्पना या दोघी एकमेकींकडे पाहतच राहतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, चला आता. सायली म्हणते, ओ थांबा ना, इथे सर्वजण बसले आहेत, तुम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर जरा गप्पा मारा ना, आज मदर्स डे आहे म्हटल्यानंतर तुम्हीसुद्धा त्यांच्यासोबत दोन चार शब्द.